राज्यातील शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहे, परंतु राज्य सरकारने अर्थसंकल्पात शेतकऱ्यांची निराशा केली आहे. गेल्या 2 ते 3 वर्षापासून अस्मानीय आणि सुलतानी संकटामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन आणि उत्पादन कमी झालेले आहे. परिणामी शेतकरी शेती व्यवसाय आर्थिक जोखमीचा बनलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीच्या समोर जावे लागत आहे. महायुती सरकारने निवडणुकीनंतर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज फेडले नाहीत. शेतकऱ्यावर सरकार, सहकारी आणि मध्यवर्ती बँकेचे थकीत कर्ज आहे. तर बँकेकडून कर्ज वसूल करण्यासाठी प्रयत्न सुरू असले तरी शेतकरी सरकारच्या आश्वासनाची वाट पाहत आहेत. तर दरम्यान कर्ज वाटपात बँकांनी कडक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तरी सरकारने आपले आश्वासन पूर्ण करावे असा आग्रह शेतकरी धरत आहेत. तर राज्य सरकारने राज्यात आधीच दोनदा कर्जमाफीचा निर्णय घेतला होता, परंतु मात्र लाभार्थी अजूनही त्यापासून वंचित नाही आहेत. 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना सुरू केली होती, परंतु त्यातील 6,000 कोटी रुपये अद्याप वितरित झालेले नाहीत. तसेच 2019मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेद्वारे शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले, परंतु त्यापैकी 49,000हून अधिक शेतकरी अजूनही वंचित आहेत. तर कर्जमाफीबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, आम्ही 0% व्याजदराने कर्ज देतो. पंजाबराव व्याज सवलत योजनेद्वारे शेतकऱ्यांना मदत करतोय. तर आज शेतकऱ्यांनी AI तंत्रज्ञानाच्या मदतीने आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे. घोषणा केल्यानंतर त्यांची अंमलबजावणीसुद्धा करता आली पाहिजे. तर शेतकरी कर्जमाफी करता करता येते, पण विकास कामाला निधी कमी पडतो. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया पाहता सध्या सरकारचे शेतकरी कर्जमाफी करण्यासाठी अनुकूल दिसत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची प्रतिक्रिया काय आहे सरकारबद्दल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा.